गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे 22 नोव्हेंबर, शनिवार आहे. मार्केटला सुट्टी आहे. काल मार्केट खूप व्होलटाईल होतं, वर खाली वर खाली, त्याच्याचमुळे आपण काळजी घ्या म्हणलेलं होतं. पण फार मोठ्या प्रमाणावर वर गेलं नाही, फार मोठ्या प्रमाणावर खाली गेलं नाही, साईडवेज चाललेलं आहे. तर मार्केट साईडवेज असताना अजून आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण कुठल्याही बाजूला ब्रेकआउट होऊ शकतो, वर जाऊ शकतं किंवा खाली येऊ शकतं. आणि त्यातून एक मोठी गंमत अशी झालेली आहे की मार्केट वर जात आहे, निफ्टी वर चाललाय, पण सगळ्यांचे 90% लोकांचे पोर्टफोलिओ मात्र डाऊन आहेत आणि चांगले डाऊन आहेत. म्हणजे काय म्हणता येईल, किमान 5% डाऊन आहेत लोकांचे, 2 ते 5%. किंवा काही जणांचे शेअर्स चांगले नसतील, कंपन्या व्यवस्थित निवडलेल्या नसतील, तर 10-10, 20-20, 30-30% लोकांना लॉसेस आहेत. मी प्रॉफिट काढलेला होता, त्याच्यामुळे माझे लॉसेस लिमिटेड झालेले आहेत, नाहीच आहेत लॉसेस टोटल यावर्षी, म्हणजे या फायनान्शियल इयरमध्ये प्रॉफिटच आहे, चांगला प्रॉफिट आहे. पण प्रत्यक्ष पाहिलं तर मात्र 2-2.5% लॉस दिसतोय. तर काळजी घ्या. सोनं चांदी पण ॲक्युमुलेशन फेजमध्येच चाललेलं आहे. जसं शेअर मार्केट चाललंय तसंच सोनं चांदी पण चाललेलं आहे. रुपयाच्या खालीवर होण्यामुळे आज सोनं चांदी कमी झालेलं दिसतंय. आता सोनं चांदीला आज उद्या सुट्टी आहे, त्यामुळे डायरेक्टली सोमवारी आपल्याला कळेल. टुरिस्ट खूप येत आहेत, हे बघा लाईन लागलेली आहे कंटिन्युअस गाड्यांची. दिसतंय की नाही मला माहित नाही, पण दिसत असेल. कंटिन्युअस गाड्या येत आहेत. हर्णे हे बंदर आहे, माशांसाठी प्रसिद्ध आहे, त्याच्यामुळे इथं फक्त मासे घ्यायला लोक येतात, इथं मात्र थांबत नाहीत लोक, मासे घेतात आणि परत जातात. हे बा, परत मच्छी घेऊन परत येतानाचे टुरिस्ट. हे बघा, मच्छी घ्यायला चाललेले टुरिस्ट. कंटिन्युअस आहे, कंटिन्युअस. आणि बऱ्याच वेळा हर्णेचा रस्ता जाम होतो.
काय आहे तो?
गरुड दिसतोय तो, कारण पांढरं आहे पुढं.
हो, पुढं पांढरं आहे. हो हो हो.
लाल पंख आहेत म्हणजे गरुड आहे.
हो, गरुड आहे, गरुड आहे. हा दिसेल की नाही मला माहित नाही, पण घारीसारखाच चाललाय तो. कदाचित रंग उडालेली घार असेल.
हो, चालेल. नाही रे, पांढरं नसतं मग त्याला.
हा रंग उडाला असेल, पण चाललाय घारीसारखा.
तोंडाचं बाजू पांढरी असते त्याची.
हा ते आहे, पण तो दिसायला घारीसारखाच होता.
भारी सारखा.
हा. हे बघा, टुरिस्ट चालू आहेत, कंटिन्युअस टुरिस्ट चालू आहे.
अरे मला दाखवतोस तू.
हो का? अरे अच्छा, बर.
मी टुरिस्ट नाहीये.
सोनं चांदी हे आपल्या लेवलला आले तेव्हा घ्यायचे आहेत. पेपर ट्रेड घ्यायचा आहे. नंतर फंडामेंटली स्ट्रॉंग शेअर्स हे जेव्हा वार्षिक न्यूनतम स्तरावर असतील, त्याच्या आसपास असतील तेव्हा घ्यायचे आहेत. किती घ्यायचे आहेत हे मी सांगितलंय. पेपर ट्रेड घ्यायचा आहे. किती घ्यायचे तर 3 ते 5% फक्त घ्यायचे आहेत. 5 नकाच घेऊ आता, 3% पर्यंतच घ्या, कारण मार्केट कुठंच हालताना दिसत नाही. कदाचित पडलं तर आपल्याला पुढं घ्यायला जास्तीचा स्कोप मिळेल. वर गेलं तर आपण जे 3-3% घेत गेलेलो आहोत त्याचा फायदा मिळेल. जे मिळेल ते आपलं, जे नाही मिळणार ते आपलं नाही.
<laughs>
चला मित्रांनो, भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. हे बघा आजचा समुद्र सगळा, इकडं फतेहगड,
बोटी आल्यात भरपूर.
बोटी भरपूर आलेल्या आहेत, कारण आज टुरिस्ट भरपूर असल्या कारणाने बोटी भरपूर आहेत. हे बघा, कंटिन्युअस टुरिस्टच्या गाड्या चालू आहेत. मगाशी मी काही दाखवलेल्याही नाही आहेत. हे हरणीचं I love हरणी. हे बघा, प्रचंड बोटी आलेल्या आहेत बंदरामध्ये. मासे आज अतिप्रचंड आहेत. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, good day, see you.